मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. मला तुमच्याशी बोलताना खूप चांगले वाटते, परंतु मला माझ्या या हरवलेल्या मोत्यांची खूप आठवण येत आहे. आम्ही हिंदवी स्वराज्य निर्माण केले, त्यात माझ्या मोहऱ्यांनी मला मदत केली. त्याची त्यांची स्वामी निष्ठा व समर्पक स्वभाव हे मला खूप भावले. परंतु आज माझा राज्याभिषेक होऊन तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होऊन सुद्धा अजूनही कोणाच्या मनात समर्पक स्वभाव जाऊ द्या तरी स्वामीनिष्ठा पण नाही. हे सांगण्यासाठी मी पृथ्वीवर अवतीर्ण झालोय. मी माझ्या एका मोहऱ्याबद्दल सांगणार आहे की ज्याच्यावरून तुम्ही स्वामी निष्ठा म्हणजे काय ते समजा. तो प्रसंग आहे तुमच्यात गाजलेलं पाव पावनखिंड. मी जेव्हा पन्हाळगड जिंकला तेव्हा सिद्धीने मला वेड्यात कोंडले होते व बाजी माझी सुटका कशी होईल इकडे लक्ष देत होते. माझा गुप्तहेर महादेवने सुटकेची जागा शोधली व तो म्हणाला, महाराज वाट सापडली, परंतु तेथून जाणे अवघड आहे. मी पण एक युक्ती शोधली आहे, ती अशी की किल्ल्याच्या पाठीमागच्या दरवाजाने सुटकेची वाट आहे, तेथे पहारा विरळ आहे. मी काय म्हणतोय राज, एका पालखीतून एक तुमच्यासारखा माणूस राजदिंडी वाटेनं जाईल. कारण जरी सिद्धी हुक्का पाण्यात गुंग असला तरी त्याचे तुमच्यावर लक्ष आहे, त्यामुळे आणि तुम्ही पाठीमागून निघून जावा. तेव्हा शिवा काशीद म्हणाला, महाराज तो माणूस मीच. मी म्हणालो, कसे बरे? बरं चालते, तुझा. अशा प्रकारे माझ्या सुटकेचे नियोजन झाले. मध्यरात्र झाली. दोन्ही पालख्या धावत होत्या. शिवा मुख्य वाटेवर तर मी मागच्या वाटेवर. आम्ही पळालो, परंतु शिवाचं पितळ उघडं पडलं. सिद्धीने रागाच्या भरात त्याला ठार केलं व माझ्या पाठीमागे सिद्धी मसूदला पाठवलं. जेव्हा महादेवकडून कळालं की मसूद माझ्या पाठीवर आहे, तर मी बाजीला म्हणालो, बाजीराव, वेळ आणीबाणीची आहे. विशाळगडाला चढ, वरून शत्रू पाठीवर, आपण उलटून तोंड देऊ. बाजी म्हणाला, महाराज तुम्ही निश्चिंत जावा, महाराज, लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे ना. महाराज, आमच्यावर विश्वास करा. हा बाजी तुम्ही सुखरूप विशाळगडाला जाऊपर्यंत घोळखिंड घोडखिंड थोपून धरेल. महाराज, एवढे करा, विशाळगडावर पोचताच तोफांचे तीन बार करा, म्हणजे आम्ही खिंड सोडून विशाळगडाकडे येऊ. शिवराय म्हणाले, म्हणजे मी म्हणालो, ठीक आहे, पहा शत्रू आला, आम्ही जातो. शिवराय बाजीला बिलगतात. बाजी, तुम्ही येणे कठीण, परंतु तुम्ही सांगताय तसं करतो, आम्ही निघतो. असे म्हणून मी निघालो आणि खिंडीत रणगर्जना झाली. तलवार उपसून लढण्याचा अभिनय. हर हर महादेव, हर हर महादेव. थोड्या वेळाने फुलाजी पडले. थोड्या वेळाने फुलाजी पडले तेव्हा बाजी म्हणाले, अरे तुमचा बाप पडलाय, त्याचा सूड घ्या. अंग रक्ताने माखलेले, छाताडावर गोळी घुसलेली, तशाने हल्ला करणारी बाजींची मूर्ती मी तोफांचे तीन बार दिल्यावर धारातीर्थी पडली. मी म्हणालो की बाजी, तुम्ही माझ्यासाठी प्राण दिले, सोबतच फुलाजी, रायजी व तीनशे बांदल दहा धारातीर्थी पडले. तुमच्या रक्ताने खिंड पावन झाली, म्हणून मी घोडखिंडीचे नामकरण पावन खिंड काढणार करणार आणि आजही त्या खिंडीचे नाव पावन खिंडच आहे. अशा प्रकारे माझ्या मोहऱ्याची गोष्ट म्हणजे बाजीप्रभू देशपांडेची कथा मी तुम्हाला सांगितली आहे. आता आमच्या ढासळलेलं स्वराज्य तुम्ही नीट करावेत हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.